नमस्कार रसिक हो, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपल्यासमोर सादर करत आहे संपूर्णतः काल्पनिक कथा बाई जात भारी देवा. लेखक दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया बाई जात भारी देवा. राज, अरे मला बरं वाटत नाही आहे, एक काम करशील का? नेहाने विचारलं. आता नाही म्हणून चालणार का होतं? वाद टाळण्यासाठी राज म्हणाला, हो चालेल ग, काय आज्ञा? असं कर, जवळच्या महादेवाच्या मंदिरात जा, दर्शन घेऊन पाच प्रदक्षिणा घाल महादेवाला. लक्षात ठेव, त्याला पूर्ण प्रदक्षिणा मारायची नसते, माहीत आहे ना? हो. राज मंदिरामध्ये आला. फारशी गर्दी नव्हती मंदिरात आणि वातावरणही तसं खूप प्रसन्न वाटत होतं. देवाचं मनसोक्त दर्शन घेऊन राजनी प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. प्रदक्षिणेचा मार्ग जमिनीपासून साधारणतः एक फूट उंच आणि जरासा अरुंदच होता. पहिली प्रदक्षिणा. राजने शांतपणे प्रदक्षिणा मारणं सुरू केलं. तेवढ्यात समोरून एक सुंदर तरुणी घाईघाईत आली. राजने आपलं अंग चोरण्याचा खूप प्रयत्न केला, पण तरीही हलकासा धक्का त्या तरुणीला लागलाच. काय रे, काही वाटत नाही का? निदान मंदिरात तरी सभ्यते वागा. बिचारा राज काही चूक नसताना दोन तीन वेळा सॉरी म्हणाला, म्हणून सुटला. दुसरी प्रदक्षिणा. समोरून एक तिशीतली तरी खूप आकर्षक पण जाडजूड तरुणी डोलत डोलत येत होती. तिला चुकूनही धक्का लागू नये म्हणून राज प्रदक्षिणेच्या उंच मार्गावरून खाली उतरला आणि थांबला. धक्का लागला नाही, पण काय हो काका, इतकी का मी जाड आहे, अगदी खाली उतरला? तिच्यापेक्षा लहान असल्या राजला तिने चक्क काका करून टाकलं होतं. बिचारा राज. तिसरी प्रदक्षिणा. आज नेहमीप्रमाणे मंदिरात महिला भक्तांची संख्या जास्त होती. समोरून एक सुंदर कॉलेज कन्या तिच्याच तोऱ्यात येत होती, तेही प्रदक्षिणेच्या मार्गाच्या कडेने. आणि अचानक ती तोल जाऊन पडत असतानाच राजने देवासारखा तिला मदतीचा हात दिला. पण काय ते राजचं दुर्दैव, ती ओरडलीच, काय रे, मुलीच्या अंगाला हात लावतोस? देवाच्या दर्शनाचं नाव पण दुसरंच दर्शन घेण्यासाठी आलेले असतात. ऐकून दोन तीन दणकट भाविक पुढे सरकावले.
राजवर हात मोकळे करून कॉलेज कन्येची सहानुभूती मिळवण्याच्या उद्देशाने. अर्थात तेवढ्यात एका आजीबाईंनी राजची बाजू घेत कॉलेज कन्येला समजावलं. पुढे सरसावलेले भाविक मात्र हिरमुसले. पुन्हा एकदा बिचारा राज. चौथी प्रदक्षिणा. आता समोरून एक गोड शाळकरी मुलगी पळत पळत आली, पाय घसरून पडलीच. राज तिला पकडू शकला असता, पण नेमकी त्याने यावेळेला बघ्याची भूमिका घेतली. काय रे, माणुसकीचा थोडा तरी अंश आहे की नाही तुझ्यात? माझ्या चिमुकलीला धरलं असतं तर काय नरकात गेला असतास का? काय रे मेल्या? मागून आलेल्या तिच्या आईने आग ओकली. बिचारा राज. पाचवी प्रदक्षिणा. समोरून एक तरुण तरुणी येत होते. राज थांबला, त्यांना जायला जागा मोकळी करून दिली. दादा काय रस्ता अडवला असता तर माझ्या मित्राजवळ आले असते ना मी. चांगली संधी हिरावून टाकलीत तुम्ही. किती दुष्ट. बिचारा राज. महिला वर्गाची बोचक बोलणी खाऊन राज घरी परतला तर घरात शिरतानाच केवढा वेळ लागला राज? अरे देवाचं दर्शन आहे की अजून काही? नेहाच्या या प्रश्नावर गप्प राहणेच पसंत केलं राजने. बिचारा राज. घरी बोचकं बोलणं ऐकावंच लागलं. हे मात्र खरं, बाई जात भारीच देवा. कळायला अवघड आणि पेलायला अवजडही. <laughs> काय मंडळी, कसं वाटलं आजचं अभिवाचन? अभिप्रायामध्ये नक्की कळवा. आणि हो, आपलं सस्नेह चॅनल आजचं अभिवाचन आपल्या मित्रमंडळींवर शेअर करा, लाईक करा आणि त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.